Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील Ashababa Nagar, Mauli Nagar, Atharva colony, R M S colony परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असून संतप्त नागरिकांनी आज महानगरपालिका आयुक्त यांच्या गाडीसमोर मूलभूत सुविधांबाबत ठिय्या आंदोलन केले. यावेळी संतप्त नागरिक चांगलेच आक्रमक झाले होते.
पुरा माझ्या ह्याच्यात शूट होतोय ना तुझा रे, तो आता पळतोय सगळा. सांगतो खरं मला.
दादागिरी नको करू, नागरिक आहे माझ्यासारखं झाला, नागरिक आहे. नाही नाही.
असं चाललं जाऊ पण उद्या जाणार नाही आम्ही.
आयुक्तांची आयुक्तांना झाल्यावर तुम्ही या ठिकाणी
कारण आयुक्ताला भेटायला आम्हाला भागच पडलं सर. आम्ही आमदार जवळ गेलो, सगळ्यांजवळ गेलो, पण कोणीच आमचं ऐकलेलं नाहीये. आणि आजपर्यंत आम्हाला वीस वर्ष झाले त्या कॉलनीत राहून कोणतीच सुविधा नाहीये तिथे. अक्षरशः गटारी सुद्धा नव्हत्या आमच्या इथं. आणि लहान लहान मुलं अक्षरशः रोडवरती पडले तर रक्ताची भरवलेली सुद्धा आम्ही त्यांना दाखवले, तरी सुद्धा त्यांना काहीच फरक पडलेला नाही. आणि घरपट्टी आमची वसूल केल्याशिवाय ते राहत नाही. सर्व म्हणजे आमचे एवढे प्रॉब्लेम आहे तर इतक्या वर्षापासून त्यांनी काहीच केलं नाही.
आणि पावसाळ्यामध्ये ना त्यांनी आमच्याकडे एकदा तरी येऊन बघा. आणि जिथं रोड झालेले आहे जिथं रोड झालेला आहे तिथं डबल डबल रोड करताय आणि जिथं काहीच नाही आमच्या इथं एरियामध्ये तिथं कच्चा रोड सुद्धा नाहीये. अक्षरशः त्यांना म्हणा येऊन बघा म्हणा तुम्ही. आणि आयुक्त जर आज दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत आले नाही तर आम्ही बांगड्या घेऊन येणार आहे आणि इथं उपोषणाला बसणार आहे, हे आमचं निश्चित आहे आता. कारण आमच्या मुलांना खूप त्रास झालेला आहे, आम्हाला सुद्धा त्या मणक्यांचा वगैरे सगळा त्रास झालाय तिथं.
कुठल्या प्रभागातला विषय
गट नंबर शहाऐंशी ऑब्लिक दोन गणेश पार्क.
सांगणार आज मूलभूत सुविधांबाबत तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणण्यासाठी आला होता.
सर
आयुक्तांची या ठिकाणी गाडी अडवण्यात आली, काय नेमक्या समस्या आहे?
सर समस्या अशा आहे आमच्या की आम्हाला मुळात तिथे जाण्या येण्यासाठी रस्तेच नाही. जर आमच्या कॉलनीत एखादं मौत झाली तर ती अंत्ययात्रेची गाडी काढायला आम्हाला पंचवीस तीस जणांना धरून ती गाडी काढावी लागते. पंधरा पंधरा ते सोळा लेडीज तिथे गाडी चालवताना पडून गेल्या. त्या दादांची मिसेस पडली, त्यांना जवळजवळ तीस लाख रुपये लागून गेले, सिरियस होऊन गेल्या त्या ताई. रोज शाळेत जाताना मुली आम्हाला स्वतः गाड्या काढाव्या लागतात. तीस वर्षापासूनची ही परिस्थिती आहे. गट नंबर सत्याहत्तर मधून चार रस्ते आहे नऊ नऊ मीटरचे. इथे आल्यानंतर आश्वासन दिलं जातं, एक दिवस जेसीबी पाठवलं जातं, त्याच्यानंतर ते रस्ते होत नाही. जवळजवळ आज आम्ही कंटिन्यू दोन वर्षापासून पाठपुरावा करतोय. आठ दिवसापूर्वी अमृतकर साहेबांकडे ते रस्ते कच्चे तयार करण्यासाठी, पक्के तर यांच्याकडून होणार नाही, पण कच्चे तयार करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचे काहीतरी कोटेशन गेलेलं आहे, त्याच्यावर त्यांनी सही केली नाही. आज आम्ही त्रस्त सर्व परिसरातील नागरिक इथे आलेले आहे. आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की संध्याकाळपर्यंत आम्ही तुमच्या साईडवर येतो. जर आयुक्त साहेब तिथे आले नाही तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन करणार आहे. मग यांनी आम्हाला जेलमध्ये टाकलं आणि कुठे बी टाकलं तर आम्हाला त्याचा काहीच फरक पडणार नाही. पण जे हा हा गट नंबर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर माऊलीनगर, त्याच्यानंतर गट नंबर शहाऐंशी एकशे ऐंशी दोन, त्याच्यानंतर पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी, अहो जवळजवळ सात हजार लोक तिकडे राहतात.
कुठल्या प्रभागात?
प्रत्येक जण मत मतदान मागायला येतो तर आमच्या घरातलाच व्यक्ती वाटतो आणि मतदान झाला निवडून आला की तू कोण आणि मी कोण. त्यांना बी लाजा वाटत नाही ना आम्हाला बी लाजा वाटत नाही.
आता आम्ही बांगड्याच घेऊन येणार आहे.
आम्ही तर यांना बांगड्या आज तर लेडीज बांगड्या घेऊन आलेल्या आहे यांच्यासाठी, परंतु त्यांना वाटत नाही, ते म्हणतात आम्हाला बांगड्या घाला. आता काय यांना बांगड्या घालायला पाहिजे का आम्ही?
नाव सांगा.
मी ऍडव्होकेट प्रदीप पाटील, मी तिथे पंधरा वर्षापासून राहतोय.